नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर गणेश अग्निहोत्री, JES महाविद्यालय, जालना. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा. स्पेशली मुलांना दिवाळीच्या सुट्ट्या आता लागल्या असतील आणि या दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये सगळे गड किल्ले बनवत असतात, बरोबर आहे की नाही? मग आता यावेळेला आपण काय करूयात, या दिवाळीला आपल्या शिवरायांना, ज्यांच्यामुळे महाराष्ट्र घडला, त्यांच्यासाठी गड किल्ल्यांची प्रतिकृती बनवून शिवरायांना एक आगळी वेगळी मानवंदना यावर्षी आपल्याला द्यायची आहे. तुम्हाला खरं म्हणजे सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्र शासनाने सातत्याने प्रयत्न करून छत्रपती शिवरायांचे 12 दुर्ग, ज्याप्रमाणे रायगड आहेत, प्रतापगड आहे, सिंधुदुर्ग आहे, शिवनेरी आहेत, विजयदुर्ग आहे, पन्हाळगड आहे आणि असे कितीतरी युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये त्यांची यादीमध्ये ते नाव समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आणि हे केवळ महाराष्ट्राचं किंवा महाराष्ट्र शासनाचं यश नाहीये, तर ते तुमचं, आमचं आणि आपल्या सगळ्या भारताचं यश आहे. आणि याच प्रेरणेवरून महाराष्ट्र शासनाची अमृत नावाची जी संस्था आहे, महाराष्ट्र संशोधन उन्नती आणि प्रशिक्षण प्रबोधिनी पुणे, या संस्थेने या दीपावलीमध्ये दुर्गोत्सव 2025 हा भव्य आणि ऐतिहासिक उपक्रम चालू केला आहे. या उपक्रमाचा सुंदर हेतू अगदी खूप शुद्ध आहे. शिवराय मनामनात, शिवराय घराघरात. राज्यातील प्रत्येक नागरिकाने आपल्या आवडत्या दुर्गाची लहान प्रतिकृती साकारावी. म्हणजे आपण ज्याप्रमाणे गड किल्ले बनवतो दिवाळीत, अगदी त्याचप्रमाणे त्या प्रतिकृतीसोबत आपलं सेल्फी काढायचं आहे आणि सेल्फी काढून www.durgotsav.com या संकेतस्थळावर, या वेबसाईटवर ते अपलोड करायचं आहे. या उपक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येकाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या स्वाक्षरीचे अभिनंदन पत्र दिलं जाईल. त्याचप्रमाणे अमृत विद्या हा जो डिजिटल प्लॅटफॉर्म अमृत या संस्थेचा चालतो, त्या प्लॅटफॉर्मवर शिवचरित्र आणि दुर्ग संवर्धनातील विशेष प्रशिक्षण पूर्णपणे विनामूल्य उपलब्ध आहे. चला तर मग आपण सगळे दीपोत्सव 2025ला दुर्गोत्सव 2025 असा बनवूया आणि छत्रपती शिवरायांना आपल्या कृतीतून आणि श्रद्धेतून एक अनोखी मानवंदना देऊया. हां, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, 15 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2025 या काळामध्ये आपल्याला हा दुर्ग बनवायचा आहे, त्याचा सेल्फी काढायचा आहे आणि www.durgotsav.com या वेबसाईटवर तो अपलोड करायचा आहे आणि या महान उपक्रमात सहभागी होऊन शिवरायांना एक विशेष मानवंदना देऊन विश्वविक्रम साकार करायचा आहे. जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.